नमस्कार मित्रांनो, आज वार बुधवार. सो वार बुधवार म्हटलं चला जरा आज सुट्टीचा दिवस आहे भावाचा माझ्या आणि माझाही. तर म्हटलं चला जरा बाजारात जाऊन येऊया. बाजारात कोणती कोणती मच्छी नवीन नवीन जी आलेली आहे ती मच्छी बघूया, घेऊन येऊया थोडीशी. आल्यावरती जरा त्याची म्हटलं रेसिपी पण बनवूया. सो बघू आता आपण राहायला आहे दिवा, तर आता दिवा मच्छी मार्केटमध्ये जाऊन बघूया कोणती कोणती मच्छी आपल्याला बघायला मिळते. मग तिथून आवडलेली मच्छी आपण घेऊन येऊ आणि त्याची मग घरी आल्यावरती रेसिपी बनवू. चला मित्रांनो, घेऊन आल्यावरती बघूया, तुम्हाला त्याची व्हिडिओ दाखवतो बनवण्याची, आई कशी कोणत्या पद्धतीत बनवते. चला व्हिडिओ लास्टमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. आवडली तर नक्की लाईक करा. Thanks a lot.
दिवा मार्केटमध्ये, मच्छी मार्केटमध्ये आम्ही पोचलो होतो. मच्छीचे व्हेरायटी तर भरपूर काही बघायला दिसत होते, जसं काय कोळंबी म्हणा, ते प्रॉन्स कोळंबी होते, पापलेट होते, मोठे मोठे फी कोळंबी होत्या. आपल्याला हवी तशी मच्छी काही दिसत नव्हती. काहींकडे बांगडे होते, छोटे छोटे बांगडे होते, जसे काही बर्फातले होते. तरी पण आपण शोधण्याचा प्रयत्न. इथं बघू शकता, या आजींकडे आम्ही आलो आणि ह्या आजींकडे आम्ही बघितले तर कुपा होते, प्लस पापलेट होते, रावस होते, पण जास्त काही मोठे मोठे मासे आम्हाला काही दिसत नव्हते. थोडाफार आम्ही विचारपूस केला आजींकडे. शंभरला असं वाटे म्हणत होते, शंभरला दोन कुपा आहेत. तरी पण आम्ही विचारून आम्ही पुढे आम्ही आमची यात्रा चालूच ठेवली. मच्छी मार्केट तसा खूप मोठाच आहे. ओपन असल्या कारणामुळे खूप सारी गर्दी पण असते. इथे पण तीच मच्छी बघायला भेटत होती. कोणाकडे हलवा होता, बोंबील होते, बांगडे पण होते, रावस होते, कुपा होती, कोळंबी होते, छोटे छोटे शिंपले होते. कुपाचा वाटा हा शंभर रुपयाला होता. आम्ही ऐकूनच चाट पडलो. शंभरला दोन होत आहे. आम्ही तरी पण आम्ही थोडा वेळ विचारलं, विचारून आम्ही जरा आपलं परत आम्ही आमची गाडी पुढे चालू ठेवली.
तो किती जाते.
तर म्हटलं पुढे काय ते बघूया म्हटलं. भावी माझा जरा तोलभाव करत होता, पण मावशी काय ऐकेना. असं शंभरला दोन, दोनशेचे चार, असं थोडाफार विचार करून आम्ही घेऊत का नको असं काही आठवून मग आपलं पुढे गेलो. या दादांकडे आलो. या दादांकडे सुद्धाही आम्हाला तेच मच्छी बघायला भेटल्या. कोळंबी, मांदेली, शिंपले, रावस, परत बांगडा, बोंबील.
आम्ही बोलून विचार करून या दादांकडून आम्ही शेवटी शेवटला आम्ही रावस घेतले. रावस ही सुद्धा आम्हाला जरा बर्फातलीच वाटत होती की अजून सीझन नसल्या कारणामुळे आता ही सध्या तरी बर्फातलीच मच्छी येत होती असं.
आता आपण आलेलो आहे दिवा वा मार्केटला, मच्छी मार्केटला जातोय. दिवा मच्छी मार्केटमध्ये जाऊन आपण बघूया आता काय काय घ्यायचं आहे, कोणती मच्छी आवडेल ती घ्यायची आहे. आता सध्या तरी आपण दोन मच्छी व्हरायटी घेतलेली आहेत. कोणती कोणती मच्छी घेतली आपण? कुपा आणि एक कुपा घेतलेली आहे आणि रावस, एक रावस. रावस. सो आता घरी गेल्यावरती आपण ह्या दोन मच्छीची एक तर आपण फ्राय करणार आहे आणि एकच आपण बनवणार आहे मस्तपैकी सार. सो घरी गेल्यावरती आपण बघूया आता आई काय काय कोणतं कोणतं ह्याचं ते व्हरायटी बनवेल ते.
तर बघू शकता मी आता दिवा बाजारात गेलेलो. दिवा बाजारातून दोन टाईपच्या मच्छी आणलेल्या आहेत. हे आणलेला एक प्रकार हा आहे कुपा. कुपा तसा छोटाच होता, नॉर्मली साईजचा. शंभरचे दोन भेटले आहेत. तर हे कुपा घेऊन आलो. आणि हे आहे ही मच्छी आहे रावस, ही दोनशे रुपयाला पडली, दोनशेचे पाच. तर आपण आता हे रावसचं तर आपण फ्राय बनवणार आहे आणि कुप्याची आई माझी आता सार बनवणार आहे कुप्याची. कुप्याचे पीस पण बघा केवढे असे कटिंग केलेले आहेत, या साईजने कटिंग. आणि कुपा पण मस्त एकदम, त्याचा कलरही बघू शकता, जास्त लाल नाही, मध्यम असा लाल काळा आहे. कारण की हा पण असा लाल काळा असतो तो खायला खूप चविष्ट असतो व त्याचा सार पण चांगलं बनतं. सो मित्रांनो, तुम्हाला आता ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याची रेसिपी दाखवतो. या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. Thanks.
और भी बहुत सारे काम हैं.
सो बघू शकता इथं फायनली फोडणीची वेळ आली. आईने तर सर्वात पहिला तेल टाकलं. तेल टाकून त्याच्यामध्ये लसूणचे चार पाच पाकळ्या घेतल्या. लसूणचे चार पाच पाकळ्या मस्तपैकी चेचून घेतलेल्या आहेत आईने. आईने लसूणची फोडणी दिलेली. लसूणला मस्तपैकी शॅलो फ्राय असे करून घेतले. त्याच्यामध्ये खोबरं आणि सुके मिरच्यांचं वाटण केलेलं आईने, ते तेलात टाकलेत.
जे आंबट असतं, आंबा सुकवून त्याचा असं आंबट म्हणतात आमच्यात, ते एक अर्धा तासभर पाण्यात मस्त की श असं ओलसर होण्यापुरते असे ठेवलेलं होतं. ते त्याचं आंबाट टाकलं. मिक्सरमध्ये जेवढा मसाला होता त्याच्यात पाणी टाकून मस्त की सगळं असं धुवून घेऊन त्याचं पाणी मसाल्यात टाकलं. मसाला छानसर उकळी येईपर्यंत त्याला शिजायला दिलं. शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण आज कुप्या घेऊन आलेलो त्याचे असे जे तुकडे पीस केलेले होते ते आपण टाकणार आता. थोडीशी असं उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कुप्याचे तुकडे टाकणार आहे. चवीनुसार आईने मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. म्हणजे आपण कुपा धुवून घेतलेले होते. तर आई जे कुपाचा एक पीस होता त्याला असं मस्त की कटिंग केले. हे जे आपण रावस आणलेले त्यांना रावसला आपण मस्त मीठ मसाला लावून त्याला फ्राय करणार होतो. कारण की आपण आज दोन मच्छी आणलेल्या होत्या, एक तर कुपा आणलेली होती आणि एक रावस आणलेली होती. कुपाचाच आपण रा सार बनवणार होतो, ग्रेव्ही टाईप करणार होतो आणि रावसला फ्राय करणार होतो. तर रावसला फ्राय करायला आईने आधी तर हळद टाकलं आहे, हळद, मीठ आणि लिंबू असं कटिंग करून लिंबू असं टाकलेलं आहे. एक बोरा लिंबू टाकलेला आहे एवढ्या मच्छीमध्ये. चवीनुसार मसाला टाकलेला आहे, एक दीड चम्मच असा मसाला टाकलेला आहे तेवढ्या याच्यामध्ये. आणि ते मॅरिनेशन करून एक अर्धा तासभर आपण त्याच्यात ठेवणार आहे. आईने तर अर्धा पाऊण तासभर मॅरिनेशन करून ठेवायला दिलेलं.
ग्रेव्हीला उकळी येईपर्यंत असंच ताट ठेवून तिला उकळी यायला दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे कुप्याचे जे पीस टाकलेले होते ते सोडणार होतो. तर आपण जागा चेंज केलेली होती, कारण की त्या साईडला आपल्याला फ्राय पण करायचं होतं, या साईडला ग्रेव्ही शिजत होती. ग्रेव्हीला चांगल्यापैकी उकळी पण आलेली होती, तुम्ही बघू शकता. आता फिश फ्राय करा करायला घेत होतो, जे आपण रावस आणलेला होता तो. फिश फ्राय करण्यासाठी दोन याचा उपयोग करतो आम्ही, एक तर तांदळाचं पीठ किंवा रवा. सध्या तांदळाचं पीठ काय आमच्याकडे भेटत नव्हतं, त्या कारणामुळे आम्ही आज रव्याचा वापर करतोय, नाही तर मोस्टली आम्ही तांदळाच्या पिठाचा यूज करतो, कारण की तांदळाच्या पिठात मस्तपैकी खुसखुशीत असे कुरकुरीत होतात असं.
यात बघू शकता की याच्यामध्ये आपण खोबरं जरासं कमी पडलेलं ग्रेव्हीमध्ये, पण थोडंसं परत खोबरं घेऊन जरासं मिक्सरला वाटून ते आपण ग्रेव्हीमध्ये टाकत होतो. दोन टाईमची ग्रेव्ही होती, त्या कारणामुळे ग्रेव्ही थोडीशी वाढवली. हे बघा, थोडंसं पाणी टाकून मिक्स करून जरासं आपण हे खोबरं याच्यात सोडलेलं आहे. त्या साईडला तवाही तापलेला होता, तेल थोडं तापलेलंच होतं, मॅरिनेशन बरोबर झालेलं होतं एकदम. मीठ, मसाला, हळद आणि लिंबू. तव्याची गॅस ही मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेली होती, जास्त फास्ट ठेवलं नव्हतं, कारण की जास्त फास्ट ठेवला तर तेल तापून आपण जी मच्छी सोडणार ते मोस्टली करपून जाईल, आतमध्ये शिजणार नाही, बाहेरचं आवरण फक्त करपून जाईल. हे बघू शकता तेल मस्तपैकी तापलेलं आहे, टाकल्या टाकल्यातच मस्तपैकी उकळी आलेली आहे. असं मित्रांनो, फिश मस्तपैकी कुरकुरीत होणार डेफिनेटली. आणि रव्यात ही रव्यातले पण मस्त असं फ्राय केलेली मच्छी मस्त लागते. हे बघू शकता खूप आपण बारीक पीस केलेले होते, आईने ते ग्रेव्हीमध्ये सोडलेले आहेत. एक पंधरा वीस मिनटं आपण ही ग्रेव्ही अशीच उकळायला देणार, त्याच्यानंतर मग आपण सर्व करणार. मित्रांनो, आजची व्हिडिओ जर आवडली तुम्हाला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा. काही चूक काही चूक झाली असेल, काही अडचण आली असेल तर ते आपण सुधारण्याचे प्रयत्न करू. असं मोस्टली आपल्या व्हिडिओमध्ये टेक्निकल्स व्हिडिओ असतात आपले. आज सुट्टी होती त्या कारणामुळे घरगुती व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला. जर यात काय बदल अजून करत असेल तर कमेंट्समध्ये सांगा, तेही आपण प्रयत्न करू. चला, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks a lot. Thank you.